नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पेपर पॅटर्नची उंची जर आपण ब्लाऊज अगोदर कट केलेला आहे आणि कमी जास्त कशी करायची ते बघूया. तर आपण अगोदर पेपर पॅटर्नबद्दल माहिती बघूया. तर आपल्या चॅनलवरती जे मी पेपर पॅटर्न जे कटिंगची ऑर्डर घेत असते, तर बघा इथं दोन कलरमध्ये आहे, पिवळ्या कलर आणि व्हाईट कलर, म्हणजे पांढऱ्या कलरचा आणि पिवळ्या कलरचा आहे. हे कारशीट आपण कट केलेलं आहे. ही 28 ते 40 साईजची ऑर्डर आहे. तर प्रत्येकजण पेपर पॅटर्न घेतलेल्यांचा एक प्रश्न असतो की ताई जर उंची कमी जास्त असेल, हे माप आपलं परफेक्ट आहे उंचीलाही, फक्त आपल्याला चेंजेस कधी करायचा आहे. समजा जर तुमच्या ब्लाऊजची उंची कमी जास्त असेल त्यावेळेस तुम्हाला ही उंची कमी जास्त करायची आहे. तर ही ऑर्डर 28 ते 40 साईजची आहे. तर त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी हा व्हिडिओ मी तयार करत आहे. जे पॅटर्न घेतात आणि त्यांना पडलेला प्रश्न असतो की ब्लाऊजची उंची कमी जास्त कशी करायची, त्यासाठी मी आता इथं तुम्हाला एक ब्लाऊज मार्किंग करून दाखवणार आहे. म्हणजे त्यानुसार तुम्हाला ब्लाऊजची उंची कमी जास्त करता येईल. आणि हे जे पॅटर्न ऑर्डर करायचं असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि हवं तर तुम्ही ऑर्डर करू शकता. यामध्ये तुम्हाला 4 tucks, 1 tucks, 4 tucks, 1 tucks, katori, prince cut, prince cut with normal पाठीमागे गळा किंवा डिझाईनचे गळेही तुम्ही मागू शकता. प्रत्येक पॅटर्नची वेगळी वेगळी प्राईज आहे. परत prince cut with boat neck with prince cut, boat neck with 1 tucks, 4 tucks असे कुठलेही प्रत्येक प्रकारचे पॅटर्न आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. वेगवेगळे डिझाईनचे आहेत, भाई कटिंगसहित. आणि 28 ते 48 साईजमध्ये हे पूर्ण सेट आपल्याला अवेलेबल आहे. आणि 28 ते 38 साईजची प्राईस फक्त 500 रुपये आहे. तर तुम्ही नक्की हे पॅटर्न एकदा मागून बघा, खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एका दिवसामध्ये 6-7 ब्लाऊज तयार सहज कट करू शकता. कटिंगलाच आपला वेळ जातो आणि हे रेडीमेड पॅटर्न असेल तर तुम्ही लवकरात लवकर फक्त 10-12 मिनिटामध्ये तुमचा ब्लाऊज सहजपणे कट मार्किंग करून कट करू शकतो. त्यामध्ये काही एक चेंजेस करायचे नाहीत, परफेक्ट असे पॅटर्न आहेत. तर नक्की ट्राय करा. आता बघा मी तुम्हाला उंची कशी कमी करायची ते सांगते. तर उंची कमी करायची असेल आणि जास्त करायची असेल, वाढवायची आणि कमी दोन्ही सांगणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला आपला ब्लाऊज जो आहे तो बंद बाजूवरती ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज बंद बाजू करायची, बंद बाजूवरती पाठीमागचा भाग ठेवायचा. कुठला भाग कुठं ठेवायचा तेही सांगते मी तुम्हाला. बघा इथं आपल्याला बंद बाजूवरती पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही बंद बाजू आहे आपली. बंद बाजूवरती पाठीमागचा भाग ठेवायचा आहे आणि सरळ करून घ्यायचा आहे. एखाद्या वेळेस कसं असतं, ब्लाऊज क्रॉसमध्ये असतो त्यावेळेस सरळ करून घ्यायचा आहे. तर इथं आपलं बरोबर आहे, हे आपल्याला असं मार्किंग करायचं आहे. बरोबर, अगोदर हे आपण मार्किंग केलेलं आहे, असं मार्किंग करायचं आहे. जर समजा तुम्हाला जर आता मी तुम्हाला अगोदर मार्किंग करून देते आणि चेंजेस काय करायचे ते मग तुम्हाला एक एक पॅटर्नचं सांगते. हे अगोदर आपलं बरोबर जसं आहे तसं. आता 28 साईजचा ब्लाऊज आहे तयार, उंचा पूर्ण उंची आपण 13 घेतलेली आहे, तयार ते 12 इंच होणार आहे. तर हे ब्लाऊज जे आहे ते 28 साईजसाठी परफेक्ट बसतं. समजा चुकून एखाद्या वेळेस आपल्याला उंची जर कमी जास्त करायची असेल प्रत्येक पॅटर्नची, त्यावेळेस उंची जर तुम्हाला कमी करायची आहे तर तुम्ही अर्धा हे बरोबर असं माप ठेवलेलं आहे आपल्याला. बघा हे आपण असं बरोबर माप ठेवलेलं आहे.
बरोबर. हे मार्किंग केलेलं आहे. मार्किंग केलेलं आहे तर उंची जर कमी करायची असेल तर वरतून उंची कमी करायची नाही, आपला मुंडा कमी होऊ शकतो, होऊ शकतो नाही, मुंडा आपला मुंडा कमी होतो आपला. वरतून जर आपण इथून जर उंची कमी केली इथल्या साईडनी तर आपलं ब्लाऊज बिघडतो, त्यामुळे उंची नेहमी खालच्या साईडनी कमी करायची. आता जसेच तसं मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला उंची किती कमी करायची आहे, अर्धा इंच, तर अर्धा इंचला असं मार्किंग करायचं आणि हे जे आहे ते बरोबर अर्धा इंच मार्किंग करायचं आहे आणि अर्धा इंच उंची अशी कमी करून घ्यायची आहे खालच्या साईडनी, बरोबर असं आपल्याला अर्धा इंच उंची कमी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने उंची अर्धा इंच कमी करायची. म्हणजे अगोदर आपण इथं मार्किंग केलेलं, पण आपण अर्धा इंच उंची कमी केल्यामुळे इथून वरती कट करायचा आहे. खालचा भाग जो आहे तो आपल्याला पॅटर्नमध्ये घ्यायचा नाही. तर समजा तुम्हाला उंची वाढवायची आहे त्यावेळेस काय करायचं आहे, उंची जर वाढवायची असेल, आता आपण हे असं मार्किंग केलेलं आहे, किती उंची वाढवायची, 1 इंच, तर अगोदर आपण इथं 1 इंचाला मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीनं 1 इंचाला अगोदर मार्किंग करायचं. हे बघा, पूर्ण भागामध्ये 1-1 इंचाला मार्किंग करायचं अगोदर आणि 1 इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर तुम्हाला हा पार्ट वरती ठेवायचा आहे 1 इंचाच्या वरती, म्हणजे तुमची उंची वाढणार आहे, बरोबर. उंची कमी केली आपण खालच्या साईडनी, वाढवली खालच्या साईडनी, म्हणजे उंची कमी करायची असेल त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच खाली घ्यायचं, असं बरोबर मार्किंग करायचं ह्यावरती, असंही घेऊ शकता तुम्ही, अर्धा इंच बरोबर ह्याच्यावरती मार्किंग करायचं आणि हे खालच्या साईडनी अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. म्हणजे हे आता बरोबर आपली अर्धा इंच उंची कमी झाली. उंची वाढवायची असेल त्यावेळेस 1 इंच अर्धा इंच जेवढी उंची वाढवायची त्यावेळी तेवढं खाली माप टाकायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला जशाच तसं मार्किंग करायचं आहे. हे झालं पाठीमागच्या भागाचं. आणि तुम्ही आकार बघू शकता, परफेक्ट आपले कटिंग आहेत. आता भरपूर जण पॅटर्न ऑर्डर करतात, त्यांचे ब्लाऊजही व्यवस्थित येतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे ऑर्डर करा आणि तुमचा वेळ वाचतो आणि त्या पद्धतीनं तुम्ही कटिंग केलं तर तुमचं ब्लाऊजही परफेक्ट येतो, कस्टमर वाढतात आपले अशा पद्धतीनं. हे बघा, आता इथं हा पार्ट ठेवायचा आहे. आता ह्या पार्टमध्ये पण आपल्याला कमी जास्त करायचं आहे, बरोबर, कारण आपण फक्त पाठीमागचाच भाग कमी जास्त नाही करायचा, दोन्ही भाग आपण कट कमी करायचे, जास्त करायचे आहे. तर ते कसे करायचे हे अगोदर मी जसंच तसं मार्किंग करून घेणार आहे. मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला उंची कमी करायची असेल तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हे जे आहे ते खालच्या साईडला घ्यायचं अर्धा इंच आणि हे असं इथून मार्किंग करायचं, म्हणजे हे असं मार्किंग करायचं बरोबर. उंची कमी करायची असेल तर अर्धा इंच पार्ट खालती घ्यायचा आणि इथून असं बरोबर मार्किंग करायचं आणि हे कट करायचं आहे. जास्त उंची वाढवायची असेल, आता आपण ह्यामध्ये उंची वाढवली तर जितकी तुम्ही पाठीमागच्या भागामध्ये उंची वाढवलेली आहे तर 1 इंच आपल्याला ह्यामध्ये उंची अशी वाढवून घ्यायची आहे, म्हणजे खालच्या बाजूने आपल्याला ही एक्स्ट्राची उंची वाढवायची आहे, बरोबर. आता हे पाठीमागचं झालेलं आहे आपलं, समोरची साईड पट्टी झालेली आहे. क्रॉस पट्टीमध्ये तुम्हाला उंची वाढवायची गरज नाही, ब्लाऊजमध्ये उंची वाढवली तरी क्रॉस पट्टी बिलकुल वाढवायची नाही, जसे आहे तशीच तुम्ही वापरायची आहे, कारण आपण क्रॉस पट्टी अजिबात वाढवायची नाही, ठीक आहे. तर क्रॉस पट्टी जशाच तसे आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ही स्लीव्स आहे आपली, बरोबर. स्लीव्स आहे ती नेहमी आपण इथं ठेवायची आहे अशा पद्धतीनं. मी आता इकडं भरपूर जागा आहे, त्यामुळे तुम्हाला एकदम व्यवस्थित असं खुल्लं खुल्लं ठेवून दाखवणार आहे, बरोबर. ही आपल्याला इथं स्लीव्स ठेवली, बरोबर. जर तुम्हाला आता तयार पॅटर्नची जेवढी उंची आहे तेवढी जर उंची असेल तर जसं हवं तसं तुम्ही मार्किंग करून घ्या, बरोबर. ठीक आहे, आता आपण जसं आहोत तसं अगोदर मार्किंग करून घेऊया, त्याच्यानंतर आपल्याला कमी जास्त कसं करायचं ते बघूयात आता. आणि भरपूर मैत्रिणी पॅटर्न घेऊन आराममध्ये ब्लाऊज तयार करतात, म्हणजे कसं वेळ वाचतो, कस्टमरचे ब्लाऊजही रेडी होतात आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात, त्यामुळं आपलं दोन्ही कामं व्यवस्थित होतात. हे घेतलेलं आहे. आता आपल्याला बरोबर उंची याची आहे, तुम्हाला उंची वाढवायची असेल, 1 इंच उंची वाढवायची आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, खालच्या बाजूनी बाहीची जी बाजू आहे खालची तिथं बरोबर 1 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. पूर्ण इकडल्या इकडल्या पूर्ण साईडला 1-1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि अशा पद्धतीनं हे 1-1 इंचाचं जे आहे ते बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. असं 1-1 इंचाचं मार्किंग केलं की मग आपल्याला ही पुढं बाही ठेवायची आहे, जशी तशी ड्रॉ करायची आहे. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये कमी करायचं असेल त्यावेळेस तुम्ही असे फोल्ड करू शकता खालच्या साईडनी बाही. आता मी ही फोल्ड नाही करणार कारण आपल्याला पॅटर्न ऑर्डर द्यायचा आहे, त्यांचं पॅटर्नही होऊ शकतं म्हणून फोल्ड करणार नाही. तर तुम्ही असं अर्धा इंच मी जसं सांगितलं त्याप्रमाणे अर्धा इंच मार्किंग करायचं आहे आणि खालच्या साईडला असं कमी करून घ्यायचं आहे, बरोबर असं काटाच्या खाली अर्धा इंच बरोबर असं खाली घ्यायचं, फोल्ड करण्याचीही गरज नाही. म्हणजे कपड्याच्या बाहेर अर्धा इंच करायचं आणि मार्किंग करायचं, म्हणजे आपली उंची कमी झाली. तर ही बाहीमधलं झालं, साईड पट्टी मी झालं. आता क्रॉस कटोरीचं सांगते, साईड पट्टी क्रॉस पट्टी तर आपल्याला वाढवायची नाही. आणि कटोरी नेहमी ठेवताना ही जी बाजू आहे आपली, हा आपला कटोरी आहे, ही जी सरळ बाजू आहे गोल राऊंडच्या साईडची, ती सरळ बाजू आपल्याला अशी ठेवली पाहिजे. तुम्ही कुठेही ठेवा कटोरी, म्हणजे इकडं ठेवली किंवा इकडच्या साईडला ठेवली किंवा अशी जरी ठेवली तरी तुम्ही नेहमी कटोरी ठेवताना ही जी सरळ बाजू आहे बरोबर ही सरळमध्येच ठेवली पाहिजे. त्यामुळं आपला कटोरीचा पप आहे तो व्यवस्थित येतो, पप व्यवस्थित येतो आणि कटोरी चपटी वगैरे होत नाही, ओढल्यासारखं होत नाही, टक्स इकडचा तिकडं जात नाही. बरोबर अशी हे आपली कटोरी मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, आता इथं मी तुम्हाला व्यवस्थित अशी मार्किंग करून दाखवते. आता कटोरीमध्येही आपल्याला पाठीमागं समोर जर आपण वाढवलं अंतर, साईड पट्टीमध्ये वाढवलं अंतर आणि परत पाठीमागच्या ब्लाऊजमध्ये वाढवलं तर कटोरी पण वाढवायला पाहिजे. साईड पट्टी वाढली, ब्लाऊजची उंची वाढली तर कटोरीही आपल्याला वाढवायला पाहिजे. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, कटोरी कुठल्या साईडला वाढवायची, फक्त इकडच्या साईडला असं. हे बघा, इकडलं हे आपल्याला किती वाढवलं, 1 इंच वाढवलेलं, आणि तसंच आपल्याला इकडच्या साईडलाही वाढवून घ्यायचं आहे. इकडच्या साईडला वाढवायचं नाही, इकडून आणि इकडून असं आपल्याला वाढवलं ना तर आपली कटोरी एकदम अशी परफेक्ट बसते. तर आता बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कटोरी कुठं वाढवायची, साईड पट्टी कशी वाढवायची आणि कमी करायचं असेल तर हे खाली अर्धा इंच जर तुम्ही उंची कमी केली असेल तर अर्धा इंचाला असं मार्किंग करायचं असं, हे बघा, आणि असं खाली घ्यायचं म्हणजे आणि ह्याच्यावरती मार्किंग करायचं म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल. अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट असं कट करा. क्रॉसपट्टी आपण इथं ठेवून घेऊया. किंवा तुम्ही आता इकडल्या साईडला भरपूर आपला कपडा उरलेला आहे, डबल क्रॉसपट्टी काढू शकता, पण कमी जर असेल तर तुम्ही असं मध्यभागी कुठं जिथं जागा मिळेल तिथं तुम्ही क्रॉसपट्टीला पण मार्किंग करून घ्या. तर अशा पद्धतीने आपण बघा पेपर पॅटर्नवरून आपल्या ब्लाऊजची उंची कमी जास्त कशी करायची ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. उंची कमी करायची असेल तर पॅटर्नवरती मार्किंग करायचं आणि खालच्या साईडला घ्यायचं. उंची वाढवायची असेल तर पॅटर्न जे आहे आता इथं मी मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला उंची वाढवायची असेल तर 1 इंच खालच्या साईडला घ्यायचं, जेवढी उंची घ्यायची आहे एक्स्ट्राची तेवढी खालच्या साईडला घ्यायची आणि पॅटर्न वरती ठेवून बरोबर मार्किंग करायचं आहे. आणि त्याच्यानंतर कमी करायचे असेल तर अर्धा इंचावर 1 इंचावर मार्किंग करायचं, ते पॅटर्न बरोबर खाली घ्यायचं आणि आपल्याला मार्किंग करून कटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं, मी 28 साईजचं दाखवले, तर तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं असं पॅटर्नवरून कमी जास्त उंची करू शकता. आणि अशा पद्धतीनं कटिंग करताना तुम्हाला एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, म्हणजे कटिंग करताना हे मार्किंग केलेलं आहे, मार्किंगच्या बाहेरच्या बाजूने कट करायचं. आता आपण हे गळ्याचं मार्किंग आहे आपलं, तर इथून असं हे मार्किंग आहे ते आपलं कपड्यावरती राहिलं पाहिजे. कट केल्यानंतर हे जे आहे ते बाहेरच्या बाजूने असं कट करायचं, म्हणून जास्त कटिंग करताना इथं तो दोघांच्या मध्ये पाव इंच तर अंतर पाहिजे, पाव इंच म्हणजे अर्ध्याच्या निम्म हे अंतर असं राहिलं पाहिजे. कपडा कमी जरी असला तर आपल्याला कटिंग जे केले हे मार्किंग जे आहे ते आपल्याला ब्लाऊजवरती आलं पाहिजे आपल्या, म्हणजे ब्लाऊज आपला मार्जिनमध्ये कमी पडणार नाही, परफेक्ट आपलं माप बसतं. तर बघा मी तुम्हाला इथं खूप सोप्या पद्धतीनं पॅटर्नची उंची कमी जास्त कशी करायची ते सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तर हा व्हिडिओ जो आहे तो पॅटर्न घेणाऱ्यासाठी तर खूप महत्त्वाचा आहे. पॅटर्न प्रत्येकजण घेणारं म्हणतं की ताई उंची कमी जास्त करायची तो व्हिडिओ बनवा, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आणि तुम्ही ही पॅटर्न जरी ऑर्डर केलेला नसेल पण आपण माप एखाद्या वेळेस एका ब्लाऊजचं काढतो, साईज तीच असते, उंची कमी जास्त झाली तर कशा पद्धतीनं तयार करायचं ते नक्की सांगितलेलं आहे. तर असेच पेपर पॅटर्न हवा असतील तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यावरती संपर्क साधा आणि आपले रेडीमेड पॅटर्न ऑर्डर करा आणि दिवसभराचं काम कमी करा आणि जास्त कमवायला शिका. चला तर व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलवरती असेच महत्त्वपूर्ण खूप छानसे व्हिडिओ आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.